काशीमीरा पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकास रुपये सतरा लाख पंचावन्न हजार किमतीचे एकशे दोन हरवलेले मोबाईल फोन हस्तगत करण्यात यश. काशीमीरा पोलीस ठाणे हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन हरवल्याबाबत पोलीस ठाण्यास तक्रारी नोंद होत असतात. सदर मोबाईल फोन हरवल्यानंतर नमूद मोबाईल फोनची माहिती ही भारत सरकारने सुरू केलेल्या सी ई I R पोर्टलवर भरून त्यातून प्राप्त माहितीचा तांत्रिक अभ्यास करून तसेच हरवलेल्या मोबाईलबाबत इतर तांत्रिक बाबींच्या अभ्यासाच्या आधारे मागील पाच महिन्याच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे एकूण एकशे दोन मोबाईल फोन अंदाजे रुपये सतरा लाख पंचावन्न हजार किमतीचे हस्तगत करण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय, श्रीकांत पाठक, अपर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त परिमंडळ एक, विजयकुमार मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त मीरा रोड विभाग, राजेंद्र कांबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काशीमीरा पोलीस ठाणे, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश काळे, पोलीस उपनिरीक्षक शिवाजी खाडे, सहाय्यक फौजदार रमेश इगवे, अनिल पवार, पोलीस हवालदार दीपक वारे, प्रताप पाचुंदे, राहुल सोनकांबळे, निलेश शिंदे निकम, पोलीस शिपाई रवी कांबळे, प्रवीण टोबरे, किरण विरकर, राजेंद्र सूर्यवंशी व पोलीस हवालदार जयप्रकाश जाधव. नेमणूक माननीय पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ एक यांनी केलेली आहे.